बोला बोला काका, काय अनुभव होता का तुम्हाला असं करू नका. आता जी पार्वती माई नवरा चहा डोसलेल्या असं म्हणणार नाही तर खरंच सांगा, तो मंदिरात महादेव प्रसन्न होईल काय? ऐका, घरच्या महादेवाची सेवा करा, तुम्हाला महादेव मंदिरात जायची गरज नाही. ऐका, एकच वाक्य बोलतो, घरच्या महादेवाची सेवा करा, तुम्हाला मंदिरात जायची गरज नाही. तुमचं घरच महादेवाचं मंदिर बनल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद पती सेवेत आहे, म्हणून पती सेवा करा. दोन चार मावशांना बरं वाटलं बरं, बाकीच्या मावशांना बरं वाटलं नाही. कारण का बरं? बाकीच्या मावशा म्हणजे ओ म्हणा दादा पुन्हा सगळं खरंच आहे, पण आमना माझे लेझिम घेणार आहे. पण ऐका, माय त्याचं एक कारण सांगतो. तुमच्यात ताकद एवढी आहे, प्रगल्भ एवढं आहे, तुमच्या महादेवाची लेझिम खेळणं तुम्ही 2 महिन्याच्या आत बंद करू शकता. तुम्ही म्हणशाल भाऊ सगळं सोडू द्या, पण एवढं सांगितलं काय करा. तुम्ही रोज स्वयंपाक बनवता ना? बनवता ना का मेसला आले? बनवता ना? स्वयंपाक बनवत असताना काय करावं? तुम्हाला जो देव आवडतो त्या देवाचं चिंतन, जो मंत्र तुम्हाला आवडतो तो मंत्र तुम्ही म्हणा. कारण प्रत्येकाला व्यक्ती स्वतंत्र आहे, कोणता देव पूजावा, कोणता साधू पूजावा, कोणता महात्मा पूजावा, कोणता देवाला भजावं, कोणतं नामस्मरण, कोणता जप करावं, हे ज्या त्याचं व्यक्ती स्वतंत्र आहे. तो तुमच्या आवडीचा मंत्र म्हणत म्हणत स्वयंपाक करा. तुम्ही बनवलेलं अन्न अन्न नसून तर ते पूर्ण ब्रह्म होईल, आणि ते पूर्ण ब्रह्म अन्न जर तुमच्या मालकाने खाल्लं तर तुमच्या मालकाची दुर्बुद्धी नष्ट होऊन त्याला सद्बुद्धी सुचेल. कारण महाराजांचा एक मोठो आहे, महाराज म्हणतात जैसा खाये अन्न वैसा बनता मन. एकच चालतं हाय अशी ती तशी, तिने असं करो, तिने तसं करो, तू ही कसं करू ते सांग पहिले, दुसरा काय सांग कस काय दुर्बुद्धी नष्ट होईल आणि सद्बुद्धी येईल, असं करू नये. पण म्हणून आपला विषय चालला होता कीर्तनात टाळी वाजवावी. नामदेवराय म्हणतात देवाचं नामस्मरण जर केलं तर देव काय करतो? नामा म्हणे देव भक्ताची या घरी आणि घेऊन या करी, करी म्हणजे हातात सुदर्शन, हातात सुदर्शन घेऊन तो परमात्मा तुमचं माझं संरक्षण करतो आपल्या द्वारावर उभा राहून. एवढी ताकद परमात्म्याच्या नामस्मरणात आहे. आणि या नामस्मरणाच्या जोरावर जगाचा बाप सरस्वती मातेला प्रार्थना करतात, नामदेवरायांच्या जिभेवर बसायला लावतात. सरस्वती माता नामदेवरायांच्या जिभेवर बसल्याबरोबर नामदेवराय अभंग वदायला लागलेत. वदनी म्हणजे म्हणणे, अभंग म्हणायला लागलेत नामदेवराय. आणि नामदेवरायांनी अभंग म्हणायला लागल्याच्या बरोबर त्यावेळी त्यांच्या घरात काही एक दोन जण नव्हतं, नामदेवराय धरून जनाबाई महाराज सोडून 14 लोक होते. पण 14च्या 14 लोक एकाच ठिकाणी बसून एकाच देवाचे भजन करायचे.
नामदेवाच्या घरी
महाराज म्हणतात नाम याचे घरी 14 जण स्मरती हरी. 14च्या 14 लोक एकाच कुटुंबात एका ठिकाणी बसून भजन करतायत. आणि आपलं कसं आहे सांगू, आपल्या भाषेत म्हणे 4 घर 3 बाजार, बाप शिवसेना पोरगा भाजप, माय राष्ट्रवादी सुनबाई काँग्रेस, ही आपली पद्धत. पण एका ठिकाणी बसून एका परमात्म्याचं चिंतन करतायत, देवाचं चिंतन करतात. अभंग म्हणावे नामदेवरायांनी, लेखनाचं सहकार्य करावं कुटुंबातल्या लोकांनी. मग जो अभंग लाडाईले जातो लाडाई म्हणे, जो गोनाईले जातो गोनाई म्हणे, जो अभंग आईसाहेब जनाबाई महाराजले जातो जनी म्हणे. अशा पद्धतीने आईसाहेब जनाबाई महाराजांनी अनेक अभंग लिहिले. अनेक अभंगांपैकी एका अभंगात आईसाहेब देवाचं अस्तित्व प्रकट करतायत आणि सांगतात की या जगात माझा पांडुरंग परमात्मा आहे. एका वारकऱ्याने विचारलं, आईसाहेब परमात्मा या जगात आहे तर नेमका आहे कुठं? अभंगाच्या पहिले
देव हाय देव हाय देव हाय देव हाय देव हाय देव हाय देव हाय.
देव नटला नाना विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, टाळी टाळी.
करा, टाळ्या बंद करा. वा वा, एवढं सांगून पण आपण टाळ्या वाजवत नाही. कीर्तनात टाळी वाजवावी. कीर्तनात टाळी होय पातकाची होळी, तुम्ही कीर्तनात टाळी वाजली, कीर्तनात टाळी वाजली अटॅक कमी होतो का बरं? अशी जर टाळी वाजली ना, दोघा हातांचा नाद होतो आणि हा नाद हृदयापर्यंत जातो. हृदयात जर हातांचा टाळ्यांचा नाद गेला ना, हृदयातले विजन नसा नळ्या यांच्यातला रक्तपुरवठा सुखरूप होतो आणि तो रक्तपुरवठा सुखरूप झाला की नेक्स्ट लाईफमध्ये अटॅक येत नाही. कशामुळे? टाळी वाजली. टाळी वाजल्याने अटॅक कमी होतो. तुम्ही सकाळी उठा ना, आपला बाण बस स्टँडवर काय आवाज आपल्या टाळीला या मंडपामध्ये भगवान गौतमगिरी बाबांच्या दरबारात किंमत आहे. म्हणून आहे त्या संधीचं सोनं करावं. व्हेरी व्हेरी गोल्डन चान्स. बरं ही वेळ सापडली संधी, सहाय्य झाली बुद्धी संचिताची. म्हणून आहे त्या संधीचं सोनं करून कीर्तनात टाळी वाजवावी. विठ्ठल हल.
आईसाहेब जनाबाई महाराज म्हणतात देव प्रत्येकाच्या हृदयात आहे, हृदय मंदिर शोधून पाहे. मग आईसाहेब जनाबाई महाराज देव हृदयात आहे असं म्हणतात का? हो, देव हृदयात असून आम्हाला कधी भेटत नाही, कधी दिसत नाही, कधी मिळत नाही, कधी प्राप्त होत नाही, काय रिझन आहे? त्याचं कारण फक्त एकच आहे. देव जवळ असून का भेटत नाही? त्याचं कारण तुम्हाला मला प्रत्येकाला माहिती. तुझा आहे तुझं पासी, परी तू जागा बुडलासी, चुकलासी, विसरलासी. देव आपल्या जवळच आहे, पण देवाला शोधण्याचा जो वे, शोधण्याचा जो मार्ग आहे, तो मार्ग आपण चुकलोय. चुकल्यामुळे काय होतं? चुकली या वर्म फेरा पडे किंवा हिंडता दिशाशी न पावला माया वेष्टीला जीव माझा. देव आहे साखरेला ना आपण चाललोय धुळ्याला, देव कसा भेटेल? मार्ग चुकलोय ना. आणि म्हणून या जगात देव शोधायचा असेल तर काय करावं लागेल? संतांनी दाखवलेल्या मार्गाने जावं लागेल. संतांनी दाखवलेल्या मार्गाने जर गेला तर तुम्हाला तुमचं टार्गेट, तुमचं जे साध्य आहे ते पूर्ण होईलच, पण त्या मार्गात तुम्हाला त्रास सुद्धा होणार नाही. तेनेची पण ते चालू जाता न पडे गुंता कुठे काही, मार्ग दावून गेले आदिंद याने संत. संतांनी जो मार्ग दाखवलाय त्या मार्गाने जा, देव नक्कीच भेटेल. पण देव शोधण्याकरता, अहो देव शोधायच्या अगोदर एक तुम्हाला एक वाक्य सांगतोय का, मी स्वामी विवेकानंदांचं एक पुस्तक वाचलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव फार लहान असताना वाचलेलं, पण एक वाक्य मला आठवण. स्वामीजी म्हणतात एका पुस्तकात, देव शोधायच्या अगोदर देवाच्या संबंधानं आपलं मत शोधा. मत कसं आहे म्हणजे आपलं मन चांगलं नाही, देव शोधायला गेलो, भाव देवा अशाने पावायचा नाही हो, देव काही बाजारचा भाजीपाला नाही हो. देव शोधण्याकरता मन चांगलं पाहिजे. Which your opinion about of the world, who is the God in the world and where is the God in the world. जगामध्ये देव कसा आहे, देव कोण आहे, देव कुठे आहे, देव कसा आहे, काय कोणत्या संबंधानं काय आपल्याला प्रचिती परमात्म्याची येईल, याचा अगोदर शोधन करावं. म्हणजे मत चांगले ठेवावं, विचार चांगले ठेवावे देवाच्या विषयी. आपलं मत, आपलं मन, आपले विचार, आचार देवाविषयी जर चांगले ठेवलेत आणि देव शोधायला गेला तर काय होईल? नुसता देव भेटणार नाही, आपण स्वतः देव झाल्याशिवाय राहणार नाही. प्रमाण सांगतो, देव पहावया गेलो तेथे देवची होवणी ठेलो. दुसरं प्रमाण सांगतो, राम म्हणता रामची होईजन पदी बैसोनी पदवी घ्यायचे. नुसता राम भेटणार नाही, आपण स्वतः राम बनणार आणि राम पदावर आरूढ होणार. आणि ऐका, हा जीव शिवपदाला पोहोचणार. आणि एकदाचा का हा जीव शिव बनला तर हा जीव पुन्हा माणूस म्हणून अस्तित्वाला येत नाही. उदाहरण सांगतो, कसं माणूस म्हणून जन्माला येणार नाही, याचं माणूस म्हणून अस्तित्व कसं शिल्लक राहत नाही. मूठभर शेंगदाणे घ्या, प्रमाण सांगतो आणि पुढे चालतो. मूठभर शेंगदाणे घ्या आणि ते भाजलेले शेंगदाणे शेतात पेरा. कितला दिन उगतील नाही आणि उगणारच नाही. हे मी म्हणत नाही, महाराजांचं प्रमाण. महाराज म्हणले हो महाराज म्हणतात बीज भाजोनी केली नाही, आम्हा जन्म मरण नाही. एवढ्यावर ऊस उगेल, उगेल का? साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैचा गर्भवास, तसा आपल्याला गर्भवास होणार. याच्यापेक्षा सोपं सांगतो, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी पहा. ज्ञानेश्वरी ज्ञानोबाराय एक गोड ओवी वापरतात. अगोदर दृष्टांत सांगतो, मग ओवी सांगतो. मिठाची हत्ती पाहिली का तुम्ही? महिला मंडळ सर्व मावशा मला सांगा, मिठाची हत्ती पाहिली का तुम्ही? का जपे कॅशेट बदलावू का? चलचित्रण चाललंय, शूटिंग चालू आहे म्हणून मी असं चाललोय बरं. इथं बालासुर पोका चांगलं एक तर आम्ही पोहा नको. काय सांगू लागलो मी? मिठाची हत्ती पाहिली नाही. साखरेची, साखर नाही की नाही तुम्हाला धुळे जिल्हा साखर नाही वस्तू करेल पहिले. हा करायचे जुन्या काळात म्हाताऱ्या बायांना विचारा, केव्हा केव्हा करायचे? लग्नाच्या टायमाला करायचे की नाही? लग्नाच्या टायमाला नवरीला ते साखरेच्या वस्तू बनवून द्यायचे, बनवायचे का नाही? जुन्या नान माय मोठ माय चष्मावाल्या चष्मावाल्या आजींना विचारा का बरं बनवायचे तेव्हा? त्या मी अभ्यास केलाय माझ्या पद्धतीने सांगतो बरं मी का बरं बनवायचे. मुलीला सासरी का द्यायचे साखरेच्या वस्तू बनवून? मुलगी सासरी गेली, गेल्यानंतर ती नववधू आहे, सुवासीन आहे, आणि एखाद्या वेळेला तिच्या घरी तिचा नवरा नाही, सासू नाही, सासरा नाही, कुठंतरी गेलेले आणि अचानक घरात पाहुणे आले. मग नवऱ्याची, सासू सासऱ्याची किंवा मायाच्या लोकांची इज्जत राखण्याकरता त्या सुनबाईनं, त्या नववधून काय केलं पाहिजे? काय प्रत्येक घराचे गावाचे रूल्स काय, प्रोटोकॉल काय आहे? चहा बनवावी. आणि अशा टायमाला काका घरात साखर नाही, सुनबाईनं काय करावं? एकच करावं. सुनबाई चिंता करू नको, त्या कपाटातून एक कुत्रं काढ. कशाचं? साखरेचं. आणि त्याचे काय बनव?
असा फायदा होत असेल किंवा होईल असा त्या आईचा गेस होता असेल, अंदाज करतो बरं, मी अंदाज लावतोय फक्त, म्हणून साखरेच्या वस्तू बनवायची. पण आपल्याला मिठाचं सांगायचं, मिठाची हत्तीन आपण बनवली आणि पांझरा मैयात किंवा समुद्रात आंघोळी करता नेली. काय? मिठाची हत्ती आंघोळीला नेली समुद्रात किंवा नदीत, कितला दिन मग परत ये? नाही का? लवणाची कुंदरी ज्ञानोबाराय म्हणतात, सुदलिया लवण सागरी होयची न माघारी परती. तशी ही लवणाची कुंदरी परमार्थ करायला लागले, नामस्मरण करायला लागले, देवाला शुद्ध भावनेनं पाहायला लागले, तर या लवणाची कुंदरी जलमय जशी मिठाची हत्ती होते तसं ही देवमय झाल्याशिवाय राहणार नाही. लोहे सारिताने राडे लवण मेळविता जडे. शुद्ध पद्धतीने देव शोधण्याचे हे प्रगल्भ आहे. या उच्च स्टेपला तुम्ही आपण पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जनाबाई महाराज म्हणतात, देव हृदये मंदिरे शोधून पाये, देव हृदयात आहे. आईसाहेब, मग देव फक्त हृदयातच वास्तव्याला येतो का? आणि तुम्ही एक फक्त जनाबाई महाराजच सांगतात का देव हृदयात आहे? नाही नाही, सकल संत वर्णन करतात की देव हृदयात आहे. ऐका, ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात की देव प्रत्येकाच्या हृदयात आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतीशी कामू विषयावरी, सर्वा घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाश एक सहस्ररश्मी, किंवा सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो मत्तस्मृती ज्ञानमपोहनंच वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम. आईसाहेब जनाबाई महाराज म्हणतात की तो परमात्मा, सकल संत म्हणतात की तो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात आहे. मग तो परमात्मा फक्त हृदयात वास्तव्याला येतो का? नाही नाही. आईसाहेब जनाबाई महाराज सांगतात दुसऱ्या चरणामध्ये, तो परमात्मा या मृत्यूलोकामध्ये देव नटला नाना परी वरुणी उरला चराचरी. या चराचरामध्ये, या भौतिक जगामध्ये, या मृत्यूलोकामध्ये तो माझा परमात्मा नाना परीने येतो. नाना परी म्हणजे काय? नाना परी या शब्दाला मराठी व्याकरणामध्ये न्या आणि याचा विग्रह करा. नाना अधिक परी, नाना म्हणजे अनेक, विविध, बहु, परी म्हणजे प्रकारे. तो परमात्मा अनेक प्रकारे या जगात येतो. बरं ठीक आहे, अनेक नावानं, अनेक रूपानं, अनेक वेशानं, अनेक अवतारानं परमात्मा अनेक ठिकाणी येतो. बरं ठीक आहे, मग असा परमात्मा नाना परीनं येतो ना, हा परमात्मा मान्य आहे महाराज. मग नाना परीनं येणारा परमात्मा नेमकं काही कारणाशिवाय येत नाही ना, कारण देव यायला काही कारण असेल का नाही? का असं होतं, आमना गावात चित लागे नाही म्हणून आठवी लागलो असं होतं.
कुठल्याही कार्याला कारण आहे. बघा, सप्ताह हे कार्य आहे आणि याला कारण भगवान गौतम गिरी बाबांचा समाधी उत्सव. भगवान गौतम गिरी बाबांचा समाधी उत्सव हे कारण आहे आणि सप्ताह हे कार्य आहे. तसं देव अवताराला येणं हे कार्य आहे, पण याला कारण काय? याला कारण तिसऱ्या चरणात आहे. भक्तासाठी प्रगटला भार त्यांचा वाहिला. देव भक्ताकरता अवताराला येतो, देव भक्ताकरता नावारूपाला येतो. अहो महाराज, देव भक्ताकरता येतो, पण भक्त कोणाला म्हणतात? भक्ताची व्याख्या काय? श्रीमद भगवद्गीतेमध्ये अर्जुनानं परमात्म्याला प्रश्न केला, देवा, अर्जुन उवाच एवं सतत युक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योग. हे परमात्मा, हे पांडुरंग, हे कृष्ण कन्हैया, हे लाला, सांग तुझा भक्त कोण आहे? त्यावेळी माझा पांडुरंग परमात्मा अर्जुनाला सांगतोय, अर्जुनाला बोलू लागलाय माझा परमात्मा. श्री भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्युपेतास ते मे युक्ता तमा मता. माझा तो परमात्मा, परमात्मा म्हणू लागतो भक्त माझा आहे. कोण? मय्यावेश्य मनो ये मां नित्यायुक्ता उपासते. जो नित्य नेहमी एव्हरीडे एव्हरी मोमेंट शुद्ध भावनेने माझं चिंतन करतो, उपासना करतो ना, तो माझा भक्त आहे ना. अशा भक्तांकरता परमात्मा अवताराला येतो. भक्तासाठी प्रगटला भार त्यांचा वाहिला. मग आईसाहेब जनाबाई महाराजांना त्या वारकऱ्यांना प्रश्न केला, आईसाहेब ऐका, मग तो माझा पांडुरंग परमात्मा तुम्ही म्हणतात की भक्ता करता येतो, मग भक्ता करता अवताराला आल्याच्या नंतर तो परमात्मा फक्त भक्ता करता अवतारच घेतो का? आईसाहेब जनाबाई महाराज सांगतात, तर तो माझा परमात्मा या मृत्यूलोकामध्ये तो परमात्मा भक्ता करता नुसता अवतार घेत नाही, तर भक्ता करता स्वतःला न शोभणारी कामं करतो. जनी म्हणे भक्तासाठी वेडा झाला तो जग जेठी, देव नटला नाना परी भरुनी उरला चराचरी. तो परमात्मा काय करतो हो त्याच्या भक्ता करता? काय केलं माझ्या परमात्म्यानं? स्वतःला न शोभणारी कामं केले. काय केले? प्रमाण सांगतो. परमात्म्याने भक्ता करता चोखोबाची बहीण झाला शारंग, चोखोबाची बहीण झाला. अजून सजन कासाया विकुला मास माड्या सवत्या खरोपुला. माझ्या परमात्म्यानं काय केलं? अर्जुनाची भोळे धुतले अर्जुनाचे घोडे धुतले माझ्या परमात्म्यानं. सजन कसायला मांस विकू लागला माझा परमात्मा. चोखोबांकरता चोखोबाची बहीण झाला. एवढंच नाही, माझा परमात्मा सुभद्रा का झाला हो, अर्जुना करता अर्जुनाची बायको झाला. सोबत होती देवाला हे सोबत. हरपाल भक्ता करता देव व्यापारी झाला.